नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील उजनी येथील शालेय शिक्षण सभापती रुईकर यांच्या घरातील 5 मुलींना दुधातून विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. यात 3 वर्षीय जुळ्या बहिणींचा मृत्यू झालाय. इतर 2 बहिणींना प्रकृती गंभीर असल्याने लातूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर 5व्या बहिणीची प्रकृती सध्या धोक्याबाहेर आहे. सिंधुदुर्गातील देवगड तालुक्यातील पोंभुर्ले गावात 19 वर्षीय तरुणीच्या गूढ मृत्यूनं खळबळ उडाली. अंकिता पवार असं तरुणीचं नाव आहे. गावातील वडाचीवाडी येथील फुटका देवीचा कडा येथील जलमय भागात अंकिताचा मृतदेह आढळलाय. अंकिताच्या मानेचा अक्षरशः लचका तोडण्यात आलाय. शवविच्छेदन आणि फॉरेन्सिक लॅबच्या अहवालानंतर मृत्यूचे निश्चित कारण समजू शकणार आहे. परिसरातील तरुण तरुणींना नशाकारक औषधी द्रव्याची विक्री करणाऱ्या टोळीचा भिवंडी पोलिसांनी पर्दाफाश केलाय. नशाकारक द्रव्यांचा व्यापार करणाऱ्या 2 सराईत महिला तस्करांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. रुखसाना उर्फ टिल्लू मुर्तुजा शेख आणि परवीन फिरोज शेख असे या महिलांची नावे आहेत. राज्यातील काही भागांमध्ये थंडी पुन्हा वाढली आहे. येत्या 3 दिवसांमध्ये महाराष्ट्रात पुन्हा तुरळक पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. तर महाबळेश्वरमधील तापमानात रात्रीपासूनच अचानक घट होताना पाहायला मिळाली. आज सकाळी तर चक्क बर्फाची चादरच पाहायला मिळाली. दवबिंदू गोठण्यापर्यंतचं तापमान या ठिकाणी घसरलं आहे. वेण्णा लेक परिसरात जवळपास 2 अंश सेल्सिअस एवढ्या तापमानात घट झाली. चहा पावडरमध्ये बेकायदा खाद्यरंगाची भेसळ होत असल्याचा अन्न आणि औषध प्रशासनाचा संशय खरा ठरलाय. 2 महिन्यापूर्वी ठाण्यातील 2 चहा पावडरच्या दुकानावर छापे मारून नमुन्यांची प्रयोगशाळेत केलेल्या तपासणीमध्ये चहा पावडरमध्ये कृत्रिम खाद्यरंगाची भेसळ केल्याची बाब निष्पन्न झाली. तपासणीत मिसब्रँडिंगही झाल्याची बाब पुढे आली असून पावडरच्या पाकिटावर स्पेशल मिक्स असा उल्लेख करून ग्राहकांना चहा पावडरची विक्री करण्यात येत होती. अहमदनगर जिल्ह्यात संगमनेर तालुक्यातील कनोली येथे विजेची तार तुटून गोठ्यावर पडल्याने 9 गायींचा जागीच मृत्यू झालाय. यामुळे ऐन दुष्काळात नानासाहेब ठकाजी वरपे या शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. तसेच महावितरण कंपनीने याकडे दुर्लक्ष करत हलगर्जीपणा केल्याने ग्रामस्थ संतापलेत. महावितरणने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली. म्हाडा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी अशी विनंती पक्षातील जवळपास सर्व वरिष्ठ सहकाऱ्यांनी केली आहे. माझी इच्छा नाही, पण विचार करू असे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी शुक्रवारी स्पष्ट केले. लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याचे यापूर्वी पवार यांनी जाहीर केले होते. मात्र आता म्हाडा मतदारसंघातून विचार करू असे त्यांनी सांगितल्याने निवडणूक लढवण्याची शक्यता वाढली आहे.
सगळ्या प्रमुख नेत्यांनी आणि माढ्याचे सध्याचे संसदेचे सभासद विजयसिंह मोहिते पाटील यांनी मला आज येऊन एकत्रित मी त्या निवडणुकीला उभं राहावं असा आग्रह केलेला आहे. मी त्याच्यावर अद्याप निर्णय घेतलेला नाही, माझी इच्छा नाही आहे, पण जवळपास माझ्या पक्षाचे जे सगळे प्रमुख सहकारी आहेत त्यांनी स्वच्छ मला सांगितलेलं आहे की धोरणात्मक सगळे निर्णय आम्ही तुमचे ऐकतो, आमच्या निर्णयाचा तुम्ही सन्मान केला पाहिजे असा आमचा आग्रह आहे. मी विचार करून सांगतो.
भाजपचे आमदार राज पुरोहित यांनी प्रियंका गांधी यांच्याबद्दल केलेल्या विधानाबद्दल काँग्रेसचे माजी खासदार मिलिंद देवरा यांनी नाराजी व्यक्त केली आहे. प्रियंका गांधी यांनी वाड्रा यांना ईडी कार्यालयात घेऊन जाणं म्हणजे अधिकाऱ्यांना धमकावण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप राज पुरोहित यांनी 2 दिवसांपूर्वी केला होता. त्यावर देवरा यांनी एका वृत्तसंस्थेची बातमी शेअर करताना ट्विटरवरून आपली प्रतिक्रिया दिली आहे. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.